इतक्या लहान वयापासून जर त्यांचे लैंगिक संबंध प्रस्थापित झाले आणि जर ते प्रोटेक्टेड नसले तर त्यांना वेगवेगळी इन्फेक्शन्स होऊ शकतात. त्या इन्फेक्शन्सचा परिणाम लाँग टर्म असा असू शकतो की पुढची त्यांची प्रजनन क्षमता म्हणजे रिप्रोडक्टिव्ह त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतात. परत नॅचरली कन्सीव्ह होण्याच्या त्यांच्या टेंडन्सीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण इन्फेक्शनमुळे शरीरातल्या वेगवेगळ्या संस्थांना कार्यरत म्हणजे त्यांचं कार्य कमी झालेलं असतं.
इन्फेक्शन्स. हं, हं.
त्याचबरोबर काय असतं, ह्या एज्युकेशनमध्ये लैंगिक आपण शिक्षण जेव्हा देत असतो, सेक्स एज्युकेशन देत असतो, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला हक्क कळले पाहिजे, आपल्याला काही प्रेशर झालं नाही पाहिजे, आपल्याला नाही कधी म्हणायचं हे कळलं पाहिजे, आपल्याला कुठला गुड टच बॅड टच याचं नॉलेज असलं पाहिजे.
हं, हं.
फॅमिली जेव्हा आपल्याला सुरू करायची आहे तेव्हा आपल्याला कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं खरं म्हणजे त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत या लैंगिक शिक्षणामध्ये. त्यामुळे ते प्रचंड महत्त्वाचं आहे.